नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कोकणात रामदास कदमांना पंधरा गावांची सोडचिठ्ठी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी थेट कोकणातून. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांना सर्वात मोठा धक्का. रामदास कदम यांचे दिवस फिरले. गेल्या एक ते दोन महिन्यापासून रामदास कदमांना मतदारसंघात असो वा मुंबईत असो अनेक असे मोठे धक्के बसले आहेत. जेव्हापासून ठाकरेंना रामदास कदमांनी सोडला आणि शिंदे गटात गेले, रामदास कदम हे अगोदर उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना डॅशिंग आणि डरकाळी फोडणारे नेत्यांशी ओळखले असले होते, परंतु जेव्हापासून शिंदे गटात गेले त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागला. ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये रामदास कदम यांचाच हात आहे. अशा पुढे अनेक गोष्टी घडल्यात, मात्र त्यांच्याच मतदारसंघात सर्वात मोठा धक्का बसलेला दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकामध्ये रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम यांचा कसाबसा विजय झाला, परंतु त्यानंतर त्यांना अनेक धक्के बसत गेले. त्यांना गृहमंत्री पद सुद्धा मिळालं, मात्र ते मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्या मागे अशा काही अडचणी आल्या की ज्या भाजपनेच निर्माण केल्या आहेत का, असा सगळीकडेच प्रश्न विचारायला लागले. रामदास कदम यांनी तीन ते चार दिवसापूर्वी जे काही सावली लेडीज बार प्रकरण बाहेर पडलं आणि जो काही तो लेडीज बार या योगेश कदम यांच्या मातोश्री आणि रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे आहे असं उघड केलं. अनिल परब यांनी अनेक घोटाळ्याचे आरोप सुद्धा रामदास कदम यांनी त्यांच्या सुपुत्रावर केले. तसेच अनेक पुढे घोटाळे सुद्धा आम्ही करणार असं परबांनी सांगितलं. त्यातच आता त्यांच्याच मतदारसंघात म्हणजे त्यांचे सुपुत्र मंत्री यांच्या मतदारसंघात पंधरा गावांनी त्यांची साथ सोडल्याची माही महत्त्वाची माहिती आलेली आहे. जी गावे विधानसभा निवडणुकामध्ये कदमांच्या सोबत होती आणि त्यांच्याच मतदारसंघात रामदास कदमांचे सुपुत्र जिंकले. आता तीच गावे त्यांच्याकडून निसटले आहेत आणि तिथून तिथून त्यांनी चांगली मतं मिळवली, त्यांच्याच बालेकिल्ला समजले जायचे. अशी खेड दापोली मतदारसंघातील ही गावे आता रामदास कदम यांना सोडचिठ्ठी देऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. गेल्या आठ ते दहा महिन्यात आम्ही रामदास कदमांना चांगली साथ दिली, त्यांना सुपुत्रांना जिंकण्यास चांगलं मदत केली, मात्र मतदारसंघात दुर्लक्ष आणि इतरत्र कामात योगेश कदम बिझी आहेत असं त्या गावकऱ्यांनी सांगितलं. तसेच विकासासाठी आम्ही तुमच्यासोबत आलो, सत्तेसाठी आलो नाही, परंतु तुम्ही गावाचा विकास न करता तुम्ही स्वतःचीच थळगी भरली असं गावकऱ्यांनी सांगितलं व तुम्ही मुंबईत अनेक उद्योगधंदे सुरू केले, मात्र मतदारसंघात बेरोजगार तरुणांची संख्या वाढत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काहीच केलं नाही, त्यामुळेच आम्ही तुमच्यापासून लांब जात आहोत असंही काही गावकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता येणाऱ्या या जिल्हा परिषद निवडणुका किंवा असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा सरपंच उपसरपंच या ज्या काही निवडणुका पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली येथील शिवसेनेलाच आम्ही सगळे मिळून पाठिंबा देऊ असंही त्यांनी सांगितलं आहे. कारण उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि जे काही सत्यावरती चालणारा पक्ष आहे, हा विकास करणारा, त्यामुळे ते कोकणात माणूस हा उद्धव ठाकरेंच्या सोबतच राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहणार असं गावकऱ्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे सोबत राहिल्यानेच आमचे प्रश्न सुटतील असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे हा शिंदे गट आणि रामदास कदमांना विशेष सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.